सोलापुरातील वाहनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही तुमच्या वाहनावर अद्याप हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे HSRP नंबर प्लेट बसवलेली नसेल तर तुम्हाला मोठा दंड होण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्र परिवहन विभागाने दिलेली अंतिम मुदत संपण्यास अवघे 4 दिवस शिल्लक राहिले आहेत. 15 ऑगस्ट 2025च्या आतमध्ये HSRP नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे. राज्य सरकारने मागील 7 महिन्यांपासून HSRP नंबर प्लेट बंधनकारक केली आहे. असं असलं तरी राज्यभरात आजही 18,79,921 वाहनांवर HSRP बसवणं बाकी आहे. आतापर्यंत केवळ 3,55,000 वाहनांवरच प्लेट्स बसवण्यात आल्या आहेत. वाहनधारकांकडून याकडे दिरंगाई होत आहे, तर मुदत पुन्हा वाढवण्याची शक्यता सध्या कमी आहे. त्यामुळे जर तुमच्या वाहनावर HSRP नसेल तर तुम्हाला RTO विभागाच्या कारवाईला सामोरं जावं लागणार आहे.